नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुंबई स्पेशल सुकी भेल आणि सुकी हिरवी चटणी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी भाजलेली चणा डाळ, पाच ते सहा मिरच्या हिरव्या, कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता, आलं, एक चमचा साखर, एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ. चला तर चटणी बनवायला सुरुवात करू. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता चणा डाळ घालून घेऊ. मग हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या अंदाजाने हिरव्या मिरच्या घालू शकता. कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना, जिरं, आलं, साखर एक चमचा, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्सरला मिक्स करून घ्यावं. आपली सुकी भेलची हिरवी चटणी तयार आहे. ती आपण एका बाउलमध्ये आता काढून घेऊ. चला तर सुकी भेल बनवायला सुरुवात करू. इकडे मी बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता कुरमुरे घालून घेऊ. मग कांदा, मग टॅमॅटो घालून घेऊ, बटाटा, चणे, हिरवे वाटाणे, बुंदी, तिखट डाळ, मग लसूण चिवडा, तिखट शेव. आपण जी चटणी बनवली होती हिरवी चटणी, ती सुकी, ती आपण आता घालून घेऊ त्याच्यामध्ये. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही घालू शकता. धणे पावडर, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घ्या. दिसायला खूप सुंदर दिसते, तर खायला किती छान असेल. पिवळी शेव घालून घेऊ. मग कोथिंबीर. आपली भेल तयार झालेली आहे.
माझी ही सुकी भेल आणि सुकी हिरवी चटणी ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.